मराठी कथा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये प्रेरणादायक कथा ऐकायला मिळणार आहेत. चला तर मग आज आपण आजच्या कथेला सुरुवात करूया. तर आजची कथा आहे अकबर आणि बिरबलची. एकदा बिरबल दरबारात उशिरा पोहोचला होता. सहसा असे होत नसे. दरबारातल्या सर्व महत्त्वाच्या कामात अकबर बिरबलचा सल्ला घेत असे. त्यामुळे बिरबल वेळेवर हजर नसल्याने अकबर नाराज होता. बिरबलाने आत येताच अकबरला मुजरा केला. अकबर त्याला म्हणाला, काय हे बिरबल, आमचा वजीरचा दरबार उशिरा येतोय हे आम्हाला आवडलं नाही. माफ करा खाविंद, मी वेळेत तयार होतो, पण जरा अडकलो होतो. अडकलो होतो म्हणजे? राजाच्या कारभारापेक्षा काय महत्त्वाचं काम आलं होतं? तसं नाही खाविंद, मला तसं नव्हतं म्हणायचं. खरं तर माझा मुलगा मी घरीच थांबावे, त्याच्याशी खेळावे म्हणून हट्ट करत होता. मी दाराकडे वळलो की रडत होता. त्याची समजूत काढता काढता जरा वेळ लागला. माफी असावी. काहीतरीच काय बिरबल, एवढ्या मोठ्या राजाचा वजीर तू आणि एका लहान मुलाला तुला पटकन समजवता येत नाही? हुजूर, बालहट्ट काही सोपी गोष्ट नसते. लहान मुलांना उठसूट रागावलेलं चालत नसतं आणि त्यांना फार समजही नसते. त्यांना त्या क्षणी एखादी गोष्ट हवी वाटली तर ती पटकन ते पकडून बसतात. त्यांना जरा प्रेमाने गोडी गुलाबीने समजावणं कठीण काम असतं. त्याला वेळ लागतोच. मला त्यात काही अवघड वाटत नाही. बिरबल, तू पराचा कावळा करतो आहेस. तुम्ही काही वेळ मुलांबरोबर घालवल्यावर तुम्हाला नक्की पटेल खाविंद. आणि लहान मुलांना मी दाखवलोच तुला, सहज सांभाळीन मी. हुजूर, लहान मुलांना आणायची गरज नाही. मला आता लहान मुलाचा चांगलाच अनुभव आहे. काही वेळ मीच लहान मुलासारखं वागतो आणि तुम्ही माझ्या वडिलांसारखे वागा. चालेल? पण हुजूर, एक अट आहे. तुम्ही न चिडता, न रागवता, न ओरडता मला सांभाळून दाखवायचं. मंजूर आहे बिरबल. आज दरबार संपल्यावर तू मला मुलासारखा वाग आणि मी वडिलांसारखा वागतो. दरबार संपला आणि निवाडे, तक्रारी अशा विविध कामांसाठी आलेली माणसे घरी गेली. अकबराने बिरबलला सांगितले, चल आता ठरले तसे करूया. बिरबल लगेच खाली बसला आणि मला खेळणे हवेत म्हणून हट्ट सुरू केला. अकबराने त्याची समजूत काढली. अरे बेटा, इथे दरबारात कुठे खेळणे असणार? आपण पकडापकडी खेळूया का?
आपण पकडापकडी खेळूया का? नाही नाही, मला खेळणे हवेत, असे म्हणून बिरबलाने मोठ्याने रडायला सुरू केले. अकबराने आपल्या सेवकाला खेळणे आणायला पाठवले आणि मग बिरबलला म्हणाला, बेटा बघ, मी तुझ्यासाठी खेळणे आणायला सेवकाला पाठवले आहे. आता जरा शांत हो, खेळणे येईपर्यंत आपण दुसरे काहीतरी खेळू. बिरबल शांत झाला आणि म्हणाला, ठीक आहे बाबा, आपण घोडा घोडा खेळू. तुम्ही घोडा व्हा, मी तुमच्या पाठीवर रपेट मारणार. अकबर चमकला, हे काय बिरबल, तू माझ्या पाठीवर बसणार? तुझी एवढी हिंमत? हुजूर, आपण भूमिकेत आहोत हे विसरू नका. मुले आपल्या बाबांशी घोडा घोडा खेळतच असतात. तुम्हाला नसेल खेळायचे तर तुम्ही हरलात म्हणून कबूल करा. नाही, अजून मी नाही हरलो. मला कोणी घोडा बनवलं नाही अजून, पण हरकत नाही, मी बनतो घोडा. अकबर खाली बसला आणि वाकून घोडा झाला. बिरबल त्याच्या पाठीवर बसून फिरून आला. अकबराचं अंग अवघडलं. सेवक खेळणे घेऊन आला. बिरबल त्या खेळण्याशी काही वेळा खेळला. अकबराला वाटले आता झाले. तेवढ्यात बिरबलाने मला भूक लागली म्हणून भोकाड पसरले. अकबराने त्याच्यासाठी खायला मागवले, पण तो खायला ऊस हवा म्हणून रडायला लागला. अकबराने सेवकाला पाठवून ऊसाच्या कांड्या मागवल्या. त्या येईपर्यंत बिरबल रडतच होता. सेवक ऊसाच्या कांड्या घेऊन हजर झाला. बिरबल म्हणाला, मी इतका मोठा ऊस कसा खाऊ? मला याचे तुकडे करून द्या. सेवकाने त्याचे तुकडे करून दिले. परत बिरबल रडायला लागला. फार छोटे तुकडे केले, मला थोडे मोठे तुकडे हवे होते. अकबराने बिरबलला सांगितले, काही होत नाही बेटा, आपण दुसरी कांडी घेऊन तिचे थोडे मोठे तुकडे करू, मग झालं ना? बिरबल म्हणाला, नाही नाही, मला दुसरी कांडी नाही, याच कांडीचे थोडे मोठे तुकडे हवे आहेत. अकबराने समजावून सुद्धा बिरबल ऐकेना. आता अकबराची सहनशक्ती संपली. तो ओरडला, बिरबल बास झाला, हा हा होता, आता शांत हो, नाहीतर चाबकाने फटके देईन. बिरबल रडायचं थांबला आणि लगेच नेहमीच्या आवाजात अकबराला म्हणाला, पाहिलं खाविंद, मुलांना सांभाळणं एवढं सोपं नसतं. तुम्ही तर एका लहान मुलाला खोटा का असेना चाबकाने फटके मारायला निघालात. अकबर शांत झाला. बरोबर आहे बिरबल, मला वाटलं तेवढं हे सोपं नाही. आता हे खेळणे आणि ऊस घरी घेऊन जा. तुझ्या मुलासाठी त्याच्या बापाला आम्ही दरबाराच्या कामात अडकवून ठेवतो म्हणून आम्हाला तुझी आजची अडचण समजली. पण तरीही दरबारात पुन्हा उशीर करू नकोस. आपल्या खाजगी कारणासाठी प्रजेला खंबळून ठेवणं बरोबर नाही. आपल्या मुलाशी जरा लवकर खेळ आणि दरबाराच्या वेळेच्या आधीच त्याची समजूत काढून लवकर निघत जा. बिरबलानेही ते मान्य केले आणि अकबरचा निरोप घेऊन घरी गेला.
तर फ्रेंड्स, असे आपले प्रेरणादायी कथा आणि बालकथा, मोरल स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला जर ऐकायचं असेल तर आपल्या चॅनलशी जोडले जा आणि असेच आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन स्टोरीज ऐकत राहा. तर आपण पुन्हा भेटूया पुढची स्टोरी घेऊन पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.